लाडक्या बहिणींना सांभाळून जो काय आम्हाला निधी दिला जाणार आहे तो आम्ही समजून घ्यायला पाहिजेत कारण लाडक्या बहिणीला ह्यातनच आमच्याकडे निधी दिला जाणार लाडक्या बहिणींमुळे अडचणीत आलो नाहीये विकास कामाला थोडं पाठीपुढे होतोय आता आम्ही पण समजून घ्यायला पाहिजे आणि जनतेने पण समजून घ्यायला पाहिजे कारण प्रत्येकाच्या घरातली का एखादी ला ना एखादी महिला लाडकी बहीण आहेत ना आमच्या बरोबर ज्या विभागाचा जातो तो सुद्धा लोकांसाठी वापरला जाणार होता म्हणणं तुमचं अत्यंत तुम्ही ऐका ऐका परवा त्यांनी खुलासा केलाय की आम्ही कुठल्याही खात्याचा निधी काढला आहे आम्ही काय तुम्हाला सांगितलं जर निधी आमचा एका देवाला कोणाच्या कमी जास्त करायचा असेल तर आम्हाला त्याच्यामध्ये विश्वासात घ्या की अशा अडचण आम्ही समजू शकतो ना शेवटी आम्ही पण सत्य झालो आम्ही पण मंत्री आहोत म्हणजे आमची पण जबाबदारी आहे एकट्या अर्थमंत्र्यांची अशातला भाग नाही आहे तर आमची पण जबाबदारी असं आहे पण आता काय आहे तुम्हा लोकांना कसे शब्द फिरवता येतात आम्हाला नाही बोलतोय आम्ही नाही फिरूयात पण शिंदे शिंदे आणि खात्याचे पैसे जास्त चालतात ना असं नाही होत मंत्र्यांचे काम सुद्धा शिंदे संपवले जाते आम्ही बसून ठरू का असं तेवढी काळजी करतोय टार्गेट होत शिरसाट संजय राठोड आणि हे टार्गेट होणारे मग सुद्धा शिवसेनेचे जे काम करतात ते टार्गेट होते जर काही काम ठोस पद्धतीने करणार असतील तर काय अडचण नाही ना ठीक आहे ना थोडं उन्नीस बीस समजून घेतो ना पण भ्रष्टाचाराचे आरोप झाला चौकशी करण्याचा <laughs> नाही भ्रष्टाचाराचे जर आरोप असतील <laughs> त्यांनी देखील चौकशी करावी त्याला आम्ही सामोरं जाऊ त्याबद्दल काय दुमत असल्याचं कारण नाही पुढच्या गाडीत आम्ही होतो मात्र आम्हाला मंत्रीपद दिलं गेलं नाही मागच्या गाडीत मागे होते त्यांना मंत्रिपदावर झालं झालं म्हणजे आणि त्यावेळेला काही वेळेला आमचा नेता सम्रात आहे तेव्हा आम्ही नाही समजून घ्यायचं कोणी म्हणून आम्ही थांबलो होतो आम्ही स्वतःच सांगितलं ना की आम्हाला साहेब नाही बोलले तुम्ही थांबताय का जेव्हा साहेबांनी आम्हाला विचारले काय करायचं ज्यावेळेला अशा काही गोष्टी जर आमच्यासारखा मावळा जर नाही समजू शकत तर आम्ही कसले शिवाजी महाराजांच्या असा प्रश्न आहे कारण ज्या वेळेला निवडणुकीला आम्ही शब्द दिलेले आहे त्या शब्दाच्या आता पूर्तता करणं आमचंही काम हे कर्तव्य आहे आता त्या आमच्या लाडक्या बहिणीना सांभाळून आम्हाला हे करायचं आहे आणि येणारे आता जून महिन्याच्या एंडिंगला आता अधिवेशन आमचं होतंय त्या अधिवेशनामध्ये आम्ही तरतूद करू शकतो शिरसाटावर संजय शिरसाटांवर याने आरोप केलेले त्याच्यावरती दावा ठोकायचा तर मागेच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या राजकीय प्रमोशन करताय चर्चा मुलाला माध्यमातून तुम्ही लॉन्च राजकीय करिअर काय सांग काय आहे जो युवा वर्ग आणि आमच्या मतदारसंघातले लोक होते त्याच्यामुळे त्यांची जी काय फील्ड होती टीम होती ज्या लोकांना जवळजवळ काल अडीच हजार लोकांना आम्ही वारी घडवली तर ते घडवत असताना त्यांच्या बरोबरच्या मित्रमंडळींनी त्यांना बोलवलं होतं चांगलं वाईट काय त्याच्यामध्ये पांडुरंगाचं दर्शन झालं रुक्मिणी मातेचं दर्शन झालं लोकांचं दर्शन झालं लोकांनाही कळलं की बरेचसे जे काम आहेत त्यांच्या पावलावर पाऊल टाकून जर त्यांचा मुलगा काम करत असेल त्या चुकीचं नाही पांडुरंग होईल ते होईल पांडुरंगाला पण समजतय की बाबा आपला भक्त कसा आहे जर आम्ही काम करत तर पांडुरंग पदाचा तो था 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 था। था था था। तो पण काय गणित आहे तो ईश्वर सोडवतोय आणि मला वाटतं लवकर सुटल पालकमंत्री म्हणून समोर येणार नाही शंभर टक्केच पाहिजेच पाहिजे परिषद झाले <laughs> परिषद झाली ते जे अ आमच्या अध्यक्ष आहेत बाळासाहेब सामू त्यांनी जे काय सगळ्यांना बोलून त्यांच्या